नमस्कार मित्रांनो, आणि नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही काय करणार आहे, जो वाडा बनवलेला आहे त्याचा खालचा भाग तर आमचा ऑलरेडी रंगवून झालेलाच आहे, पण आज आपण याच्यावरती अजून एक वाडा बनवणार आहे, म्हणजे डबल माळ्याचा वाडा करणार आहे. तर आता मी खालचा खालच्या वाड्याच्या वरती टॉप बसवलेला आहे, आता याच्यावरती भिंत उभी करणार आहे. ह्या साईडने एक भिंत करणार आहे, जशी जशी ही आहे तशीच इथं करणार आहे, आणि दुसरी ह्या साईडने करणार आहे, आणि उंच करून नंतर छप्पर घालणार आहे. तर चला बघा व्हिडिओमध्ये. मी एक छोटंसं तुळशी वृंदावन बनवलेलं आहे वाड्याच्या मधोमध ठेवण्यासाठी, अंगणामध्ये. हे अंगण आहे ते ठेवण्यासाठी. हे बघा, एक छोटंसं केलेलं आहे, त्याच्यावरती झाड लावलं, प्लास्टिकचं की काम झालं आहे, पण एकदम असं व्यवस्थित बनवलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकता, याच्या आतमध्ये खालच्या साईडला कलर काढलेला आहे. तसंच हे बघा, वाड्याच्या आतल्या साईडने पण काढला आहे आणि बाहेरच्या साईडने पण. आणि तसंच जो मेन वाडा आहे त्याला पण भिंतीला कलर काढलेला आहे, हे बघा बघू शकता. आणि तसंच जो आज आपण जो दुसरा माळा जो बसवलेला आहे, हे बघा दुसरा जो माळा आहे त्याला पण कलर काढून झालेला आहे. आता तो सुकला की उद्या ह्याच्यावरती आम्ही छप्पर बसवणार आहे. जसं की हे छप्पर आहे तसं उद्या हे छप्पर बसवणार आहे. छप्परचं कटिंग केलेलं आहे, उद्या बसवणार आहे. आणि तसं हे बघा वाड्याच्या आतल्या बाजून आणि बाहेरची बाजून जो राखाडी कलर आहे हे बघा, आणि तसं हा इकडचा राखाडी कलर आणि हे बघा म्हणजे आतली बाजून बाहेरची राखाडी कलर मारून झालेला आहे आणि वाड्याला मारायचा कलर फक्त आता इथं व्हायचा राहिला आहे पिंक कलर. हा, तर मित्रांनो बघितलं तुम्ही आजचं एवढं एवढं काम झालेलं आहे. तर आजचं काम कसं वाटलं आणि आजच्या व्हिडिओमध्ये आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ उद्याच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. Thank you.